नीट ठेवीत जा ना समोर कैची घे दातावर नको टाकू
हम्म काय
किती वाजले?
फॅन कमी करू?
गरम आहे.
बोला. हम्म नाही बारीक आहे तुला, तुझा पाय पुरण का?
हम्म.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार भाऊ आणि बहिणी. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार.
भाऊ झोपले.
हाय भाऊ.
भाऊचा टांगा पलटी झाला.
टांगा पलटी झाला म्हणताय. टांगा पलटी घोडे फरार. श्री स्वामी समर्थ गोकुळ भाऊ.
झालं का जेवण गोकुळ दादा?
गोकुळ दादा जेवण झालंय का विचारताय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जेवण झालंय माझं, तुमचं झालं का जेवण?
हो आमचंही झालंय, आमचंही झालं दादा जेवण.
आवाज कमी येतोय, जोरात बोला.
तिकडनं पण आमचं करा बरं.
आवाज कमी येतोय,
आवाज पण येतोय ना, थोडाफार तरी येतोय ना, पर येतच नाही असं नाही ना, म्हणजे आवाज पण येतोय ना, थोडाफार तरी येतोय ना. हा येतोय ना.
सलीम शेख,
हाय सलीम शेख, हाय.
ईद मुबारक.
ईद मुबारक.
सतीश दादा हाय.
सतीश दादा हाय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
हेलो हेलो, क्या हुआ? हाँ हाँ हाँ,
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
एक लीटर तक अ, ऐसा ये नहीं किया था बोलेगा तो उस दिन हम लोग अ, दिन भर काम किया था तो बारह पंद्रह किलो को एक लीटर गया था. हाँ हाँ, जिस दिन फर्स्ट फर्स्ट दिन हम लोग पंद्रह के जी खत्म हुआ है ना, उस दिन का देखिए कितना मीटर है और उसमें वन मीटर का ये किया.
रामकृष्ण हरी. जीवनाच्या वाटेवर. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल
और सर वो लीव एप्लीकेशन देखा आप?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ठीक ठीक है, मैं मंडे से जाने वाला है. ओके.
Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
<clears throat>
Shri Swami Samarth. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
जीवनाच्या वाटेवर रामकृष्ण हरी.
हसले ते.
शिवम भाऊ म्हणतात ताई नमस्कार, कशा आहेत, नाश्ता झाला का?
नमस् नमस्कार नमस्कार. मस्त आहे. झोपली परी दीदी. मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
<clears throat> Gokul दादा म्हणतात मेरा जूता है जापानी, ये पैंट इंग्लिशतानी, सर पे लाल टोपी, रूसी फिरसी ये दिल हिंदुस्तानी.
झोपली.
धन्यवाद धन्यवाद गोकुळ दादा. सुषमा ताई नमस्कार. ताई भाऊ नमस्कार.
नमस्कार सुषमाताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सुषमाताई.
लाईक करा, लाईक करा, अजून लाईक कोणीच नाही केलं.
हसते गोकुळ.
नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोकुळ बाबा तेव्हा सुपारी बघायला सुपारीच
जीवनाच्या वाटेवर म्हणतात दोन शिंगी काय करत आहे मागे?
<laughs> दोन शिंग बघायला आले ते मुलगी झोपले का?
एक मुलगी झोपले, तिला बघायला आलती ती.
सुषमाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ ताई भाऊ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ तुम्हाला ताई आणि प्रकट दिनाच्या, स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांच्या का आशा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना.
गोकुळ दादा म्हणतात मी केलंय लाईक, धन्यवाद.
धन्यवाद गोकुळ दादा, धन्यवाद.
आपले नितेश, आपल्या सुषमाताईंनी पण लाईक केलं म्हणताय.
धन्यवाद सुषमाताई.
राणा दादा आलेत, राणा दादा म्हणतात ताईला लावलं कामाला.
हो राणा दादा, काम आहे तर करायलाच पाहिजे.
शिवम दादा म्हणतात वाव, फर्स्ट नंबर लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. <clears throat> आता आता सगळे म्हणतील काम करते काम करते, गावाला गेल्यावर सगळेच म्हणतील ए बाई तुला काही काम आहे का नाही असे म्हणतील बघा. <coughs>
अरे हे बघा.
काय गरम आहे? हा गरम आहे का? नाही ना, दमले आता, सुस्त झाले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राणा दादा म्हणतात ताई शिलाई मशीन नाही का तुमच्याकडे?
हो आहे की, हे फॉल्स लावते.
फॉल्स हातावरच लावायला लागतो, हात शिलाईच करावी लागते त्याला.
एक साईडला शिलाई असते मशीनवरची आणि एक साईडला हातची हात शिलाई असते.
संदीप दादा नमस्कार.
संदीप दादा नमस्कार. काय ठोक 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 करताय
नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार संदीप दादा.
पुढं दे टाकून नको, त्या झाडामध्ये ठेव.
हॉलची कशाला लाईट चालू ठेवलं घेणं देणंच.
मी काम करत.
लाईक डन, धन्यवाद.
<coughs> धन्यवाद संदीप दादा लाईक डन केल्याबद्दल.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
राणा दादा म्हणतात अडुसष्ट सीसी, समजलं नाही काही.
सीसी म्हणजे सिस्टर का?
शिवम दादा म्हणतात कोणाचे काय करायचे आहे, आपले काम आपल्याच करावी लागतं, काम केल्याने कोणी लहान मोठे होत नाही.
हो बरोबर आहे.
शिवम दादा बरोबर बोलले. आपलं काम आपल्यालाच करावं लागतं,
आपल्यालाच करायला लागतं. हो हो.
काम केल्याने कोणी लहान मोठं नाही होत.
गोकुळ दादा हसा हसा. सुरेखा ताई आलेले आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुलाही दीदी.
मेवणीबाई आलेले आहेत आमच्या. गोकुळ दादा मेवणीबाई आलेले आहेत पहा आमच्या, सुरेखा नाईकवाडी.
त्यांच्या पण नवीन वेन्स लागतील मग आता.
शिवम दादा म्हणतात दोन पैसे कमवायचे हेच दिवस आहेत दादा. हो हो.
हो बरोबर आहे दादा. हेच पैसे कमवायचे आता दिवस असतात आपले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
संदीप दादा म्हणतात ताई लक्षात ताई माझी फेक I D बनवली आहे कोणीतरी. चालतंय दादा, आल्यानंतर आल्यानंतर ब्लॉक करू त्याला.
चालते. <clears throat> हो चालतंय दादा, तुमच्या याच्यावर तुमचा डीपीवर तुमचा फोटो आहे ना, कळतंय ना लगेच.
गोकुळ दादा म्हणतात मेवण्याबाई युट्यूब वर असतील. नाही नाही, त्यांचं नाही चॅनल.
नाही चॅनल आम्हालाच लई होत, आम्ही जातो. आम्हालाच लई खास गोकुळ दादा. जेवण झाले का?
सुरेखा ताई म्हणतात जेवण झालं.
नाही झाले जेवण.
बघा.
अ, झाले झाले जेवण झाले सगळं एकदा झालंय. एक वेळेस झालं, दोन वाजता करायचंय परत दुसरं. झोपली का? <coughs> सर्वांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काय हो भाऊ, काय हो भाऊ, मेवण्याबाई रडक्या नाही ना, तुम्हाला रडवतील त्या.
<laughs>
गोकुळ दादा तुम्हाला रडवतील तुम्हाला. मिरची आहे मिरची, लवंगी मिरची.
गोकुळदादा थोडी हे आहे ना.
गोकुळ दादाचे
हा हा हा.
लवंगी मिरची आहे लवंगी. शिवम भाऊ म्हणतात लाईक कमी आहेत, प्लीज लाईक करा हो, पैसे थोडी लागतात.
हो लाईक करायला पैसे
हो बरोबर बोलले शिवम दादा.
लाईक करायला पैसे नाही लागत, पण तरी नाही करत.
लोक भरपूर येतात, व्ह्यू भरपूर येतो, वॉच टाइम येतो, पण लाईकच नाही करत जास्त लोक. बोलायच्या नादात विसरून जातात.
बघ.
सुरेखाताई म्हणतात सपोर्ट देतो आम्ही. हो हो, तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळेच तर आम्ही पुढे चाललो आहे.
ए
संदीप दादा म्हणतात I D वर माझा फोटो आहे, एकच I D आहे. ओके ओके दादा, संदीप दादा. शिवम दादा म्हणतात ताईला सपोर्ट करा प्लीज. धन्यवाद शिवम दादा.
धन्यवाद शुभम दादा. धन्यवाद धन्यवाद सर्वांचेच.
सुरेखा ताई म्हणतात असं काही नाही.
कसं नाही.
गोकुळ दादा म्हणतात ह्याच कशा भेटल्या रडक्या, तुम्ही डोळ्यावर पट्टी बांधली होती का?
<chuckles> नाही, आम्ही बांधले होते.
गोकुळ दादा, ओ गोकुळ दादा, आता मला सांगा, लग्न करताना काही चेक करून आपण लग्न करतो का?
आम्ही बांधले होते हो.
होय.
तुमची कशी मला <unintelligible> ताई जास्त स्ट्रॉंग आहे का हो?
सं संदीप दादा आणि शिवम दादा ताईसाठी खूप प्रयत्न करत आहेत. संदीप दादा पण म्हणत आहेत लाईक करा, हात जोडून विनंती आहे. धन्यवाद धन्यवाद संदीप दादा, खरंच खूप सपोर्ट करता तुम्ही.
करता तो धन्यवाद. गोकुळ भाऊ वाचताय. ताई जास्त तेज आहेत का? गोकुळ भाऊ?
आमच्या ताई कशा आहेत ते सांगा. हा गोकुळ दादा,
तुमच्या वहिनी.
आमच्या वहिनी कशा आहेत ते सांगा. त्या पण रडक्या नाही. हा ऐका पहा, बहीण कशी बहिणीची बाजू घेते पहा.
माझं.
त्या रडक्या नाही, त्या आनंद अश्रू असतात हो.
<laughs>
आनंद अश्रू असतात त्या, आनंद अश्रू.
हम्म.
मनापासून धन्यवाद सर्वांना, असाच सपोर्ट करत राहा. बरोबर आहे दाजी, बरोबर बरोबर, आनंद अश्रू असतात ते. आणि संदीप दादा, गोकुळ दादा, अं, अजून शिवम दादा, खरंच मानावे तेवढे तुमचे आभार कमी आहे.
शुभम दादा.
ताईला खूप सपोर्ट करता तुमच्या. ताई तिकडे फॉलचा रेट किती आहे?
फॉल पंधराला भेटत दादा. मी बरंच सामान एकाच वेळेस घेऊन येते.
जोरात बोल ना, जोरात जोरात बोल जरा.
<coughs> दादा इकडं आता म्हणजे मी पहिले वन पीस घ्यायची तेव्हा म्हणजे माहित नव्हतं, त्यावेळेस पंधरा रुपयाला एक होता. आता माहित नाही वीस रुपयाला झाला काय, कारण की मी एकाच वेळेस भरपूर सामान घेते ना. आता बरेच दिवस झाले विचारलेच नाही रेट. फॉलचे रेट नाही विचारले मी जास्त करून.
पहिले म्हणजे तर मी सिंगल आणायची तेव्हा प पंधरा रुपयाला एक लावायचा. आता काल परवा मी आणले ना, ते एकाच वेळेस सर्व आणले, म्हणजे फॉल, अस्तर, धागे वगैरे.
लावून लावून किती घेते ते सांग.
लावून मी घेते शंभर रुपये. साडीला फॉल लावून असत लावून शंभर रुपये घेते एका साडीचे. जास्त करून फॉलमध्येच मला परवडत.
वीस रुपये फॉल ताई. हो हो, वीस रुपयाचाच आहे.
हो हो वीस रुपयेच असेल, हो हो.
वीस रुपये फॉल आणि लावायचे
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. हा, गोकुळ दादा म्हणतात झाकली मूठ सव्वा लाखाची. हो हो.
कसली मोठी झाकली सव्वा लाखाची.
त्यांना असं म्हणायचंय, आपला आपल्याच पाशी ठेवा.
हा.
धन्यवाद सर्वांना मित्रांनो, युट्यूब फॅमिलीला आपल्या.
धन्यवाद सर्वांना. बरोबर आहे आ?
काय चमचा.
हम्म. झालं का? बंद करू.
चला तर मग बाय सर्वांना, भेटूया पुढच्या लाईव्हला.